Taloja M I D C परिसरातील मालदार बॅरल्स कंपनीतील कामगारांच्या न्यायासाठी सुरू असलेला दीर्घ लढा अखेर यशस्वी ठरला. कंपनीकडून मिळणाऱ्या कायदेशीर देण्यांची अंमलबजावणी झाल्याने कामगारांमध्ये समाधानाची भावना असून या विजयात आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिलेल्या ठाम सहकार्याचा मोठा वाटा असल्याचे कामगारांनी स्पष्ट केले. महाराष्ट्र कामगार संघटनेच्या माध्यमातून हा लढा सातत्याने लढवण्यात आला. अनेक बैठकांपासून चर्चांपर्यंत संघटनेचे अध्यक्ष सागर राजे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घेतलेली मेहनत अंतिम टप्प्यात निर्णायक ठरली. या संपूर्ण प्रक्रियेनंतर कृतज्ञतेची भावना व्यक्त करण्यासाठी कामगार प्रतिनिधी मंडळाने आमदार प्रशांत ठाकूर यांची भेट घेतली. कामगारांनी त्यांचे मनापासून आभार व्यक्त केले. या भेटीदरम्यान आमदार प्रशांत ठाकूर यांनी महाराष्ट्र कामगार संघटनेच्या नेतृत्वाचे विशेष कौतुक केले. सागर राजे आणि त्यांच्या टीमने घेतलेल्या कष्टांमुळेच हा न्याय मिळाल्याचे ते म्हणाले. कामगारांचे अभिनंदन करत त्यांनी पुढील वाटचालीत हक्कासाठी जागरूक राहण्याचा आणि संघटितपणे उभे राहण्याचा मोलाचा सल्ला दिला. कामगारांच्या आनंदात एक प्रकारची दिलासा आणि दीर्घ लढ्यानंतर मिळालेल्या न्यायाची समाधानाची झळाळी दिसत होती. तळोजा एम I D सीतील या प्रकरणामुळे कामगार चळवळीला नवे बळ मिळाल्याची भावना व्यक्त होत आहे.
मी मालदार बॅरेल या कंपनीच्या सगळ्या या कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करतो की एक दीर्घकाळ संघर्ष केल्यानंतर त्यांच्या हक्काचे पैसे हे त्यांना मिळालेले आहेत. खरं तर कैलासवासी बी के राजेसाहेब यांच्या महाराष्ट्र कामगार संघटनेच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं यांचं नेतृत्व करण्यात आलेलं होतं, त्यांच्या पश्चात सागर राजे यांनी या कामगारांची देणी त्यांना मिळवून दिली पाहिजे त्याच्यासाठीचा संघर्ष केला. बराच काळ या संघर्षाचा गेला, पण अंतिमतः आता त्यांना त्रेचाळीस लाख रुपये त्या चौदा कामगारांना मिळालेले आहेत. माझ्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे की याच्यामध्ये माझ्याकडून जो काही हातभार लागू शकला, त्यामुळे या कामगारांना निदान आता आता काही त्यांचं कामाचं आयुष्य संपलेलं नाही, पण ते पुन्हा नव्यानं सुरू करण्यासाठी त्यांना याच्यामुळे काही अंशी तरी मदत होऊ शकणार आहे. या अनुषंगानं सागर राजे आहेत किंवा युनियनचे त्यांचे सगळे पदाधिकारी आहेत, यांनी जी मेहनत घेतलेली आहे त्या सगळ्यांचंच मी अभिनंदन करतो. आणि अशाच पद्धतीनं येणाऱ्या कालावधीमध्ये कामगारांच्या हक्कासाठी जसं आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सागर आणि त्यांच्या सर्व सहकारी हे सर्वसामान्य लोकांच्या समस्या त्यांना वाचा फोडत राहतात, अडचणींना वाट मोकळी करून देतात आणि त्या सोडवण्याच्यासाठी ते आग्रह धरतात, स्थानिकांना त्यांचे हक्क मिळाले पाहिजे याच्यासाठी आग्रह धरतात. त्याच पद्धतीनं हा वारसा ज्यांच्याकडून त्यांना मिळाला त्या राजेसाहेबांची ती संघटना, त्या संघटनेचंही काम हे चांगल्या पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आमच्या सगळ्या या सहकाऱ्यांनाही त्यांनी या मिळालेल्या राशीतून चांगल्या पद्धतीनं पुढची सुरुवात केली पाहिजे. आपल्याला निदान आपलं करतं सवरतं वय ते अठ्ठावन्न असेल, साठ असेल, तिथपर्यंत चांगल्या पद्धतीनं काम करता आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून या रकमेची गुंतवणूक करावी अशी मी त्यांना या निमित्तानं सूचना करतो आणि त्या सर्वांना शुभेच्छा देखील देतो.